Navsurya न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
नवसूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गिर्यारोहण प्रशिक्षणामध्ये शोएब खान पठाणने केले जिल्ह्याचं नाव लौकिक. Nehru institute of mountaineering, Uttarkashi, Uttarakhand येथे सव्वीस एप्रिल ते तेवीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या माउंटेनिअरिंग प्रशिक्षण अभ्यासक्रमात औरंगाबाद जिल्ह्यातील इंडियन कॅडेट फोर्स व जिल्हा ॲडव्हेंचर स्पोर्ट असोसिएशनचे कॅडेट व गिर्यारोहक शोएब खान पठाण यांनी हा कोर्स यशस्वीरित्या पूर्ण केला. जिल्ह्याच्या कारकिर्दीत गौरवाचा कामगिरी केली. राष्ट्रीय स्तरावर झालेल्या या प्रशिक्षण शिबिरात शोएब खान पठाण यांनी छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद बरोबरच महाराष्ट्र राज्याचे नावलौकिक केले आहे. अठ्ठावीस दिवसाच्या या प्रशिक्षणामध्ये खडक बर बर्फावर चालणे, मूलभूत तंत्र, नकाशा वाचन, हवामान, औषधी, पर्वत स्वच्छता, रॅपलिंग, झु जुमारिंग, rock climbing climbing river crossing, artificial wall climbing, प्रथमोपचार, पर्वतारोहणाच्या इतिहासावर व्याख्याने, रॉक टर्मिनॉलॉजी, भारतीय पर्वतारोहणाचा इतिहास, पर्वतारोहण साहित्याची सखोल माहिती व निगा राखणे, हिमस्खलन, हिमनदीच्या माहिती, क्रेवास क्रॉसिंग, शोध बचाव तंत्र आदी विषयावर अत्याधुनिक, शास्त्रोक्त व तंत्रशुद्ध पद्धतीने प्रशिक्षण देण्यात आले. या शिबिरादरम्यान प्रशिक्षणाचा भाग म्हणून सोळा हजार फूट उंचीवर चढाई करण्यात आली. कमांडर विनोद नरवडे यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत अनेक गिर्यारोहक तयार झाले आहेत. यापुढे नवीन गिर्यारोहकाची पिढी तयार व्हावी यासाठी इंडियन कॅडेट फोर्स प्रयत्न करीत आहेत. हे प्रशिक्षण शिबिर पूर्ण केल्याबद्दल कमांडर विनोद नरवडे, केंद्रीय विद्यालयाचे प्राचार्य अनिल यादव, नंदू पटेल, बबलू त्रिवेदी, डॉक्टर दयानंद कांबळे, सुरेश बनकर, प्राचार्य मकरंद जोशी, doctor R V Siddiqui, doctor Meenakshi Muliya, doctor Shatrunjay Kote, doctor Kalpana Zarikar, doctor Phulchand Salampure, प्राध्यापक Amrut Birade, Neel Neelam Narwade, Jagdish Khairnar, Rahul Ayre, Kishore Navkar आदींनी अभिनंदन करीत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
Mister Soeb Khan, sponsored by Indian Cadet Corps from Maharashtra.
नवसूर्य न्यूज नेटवर्कसाठी औरंगाबाद.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.